याचा उत्पादन खर्च पन्नास ते साठ हजार रुपये एकरी आहे. अशा कांद्याला फक्त एक रुपये ऐंशी पैशाचा भाव.
आधीच अतिवृष्टीनं शेतकऱ्यांना झोडपलेलं आहे, आता सरकारही झोडपत आहे.
आठशे सोळाशे क्विंटल, पंधराशे क्विंटल म्हणजे जवळजवळ पंधराशे गोण्या, सोळाशे क्विंटल कांदा पडेल आज सडेल, खालून त्याच्यातून हे निघत आहे, आईल निघून राहिले, सगळं सडून गेलाय.
भरणे कृषी मंत्री, जरा शेतकऱ्याकडे लक्ष द्या. एक रुपया अस्सी पैसे किलो ही कांद्याची परिस्थिती. दत्ता मामा भरणे, कृषी मंत्री, जरा शेतकऱ्याकडे लक्ष द्या. संगमनेर तालुक्यातली परिस्थिती आहे, एक रुपया ऐंशी पैसे किलो कांदा फक्त, ज्याचा उत्पादन खर्च पन्नास ते साठ हजार रुपये एकरी आहे. अशा कांद्याला फक्त एक रुपया ऐंशी पैशाचा भाव. मोफत कांदा आज मोफत. संगमनेर तालुका वडगाव पण कांदा मोफत. दत्ता मामा भरणे, लक्ष द्या, शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष द्या.
वडगाव पाणी येथील तळेगाव फाटा येथे येथील आमचे शेतकरी आबासाहेब मनोहर थोरात यांनी आज संगमनेर मार्केटमध्ये कांदा नेला असताना या व्यापाऱ्यांनी आज एकशे ऐंशी एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये क्विंटलला जो भाव दिला आहे आणि आज एकरी उत्पादन बघता किंवा कांद्याला एकरी खर्च लागतो तो सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि ह्या कांद्याला आजचा भाव मिळाला आहे एकशे ऐंशी रुपये क्विंटल फक्त. तरी या राज्य सरकारनं आणि सत्ताधाऱ्यांना आणि त्यांच्या जे वाचाळवीर मंत्री असतील सर्व दररोज त्यांचे कोणी मंत्री असतील, सत्ताधारी आमदार असतील, ते दररोजच्या दररोज शेतकऱ्यांबद्दल काही अपशब्द वापरून शेतकऱ्यांची जी कुचंबना करतात त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जरा राज्य सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज राज्यामध्ये अठराशे कोटीचा घोटाळा असो, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार, त्याच्यानंतर दुसरे एक भाजपचे मंत्री, त्यांचाही पण जे महार वतनदाराचा जो जमिनीचा भूखंड घोटाळे असे वारंवार चालू आहे.
पवार
यांचे यांचे असे अनेक घोटाळे उघडकीस येत असतानाही सुद्धा
अहो मागणी काय आता, हे कांदे जर फुकाट फेकून द्या, रस्त्यावर टाकायची पाळी आली, काय करते? हा, काय करायचं शेतकऱ्यांना? फुकट आत्महत्या करते का? हा, कस काय जगायचं शेतकऱ्यांना? खर्च येतोय जवळ पाच सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी कांद्याला, पंचवीस हजार बारा हजार काढायला, बारा हजार लावायला, हा चाळीस रुपयाची गोरण, चाळीस रुपये वाहतूक. मा आहे जवळजवळ पंधराशे आठशे क्विंटल कांदा पडेल आज सडून आहे. काय करायचं शेतकऱ्यांना? चला नाही तर पाहिला तुम्हाला दाखवतो. आठशे सोळाशे क्विंटल जवळ पंधराशे क्विंटल म्हणजे जवळजवळ पंधराशे गोण्या, सोळाशे क्विंटल कांदा पडेल आज सडेली, खालून त्याच्यातून हे निघत आहे, आईल निघून राहिले, सगळं सडून गेलाय, खराब झाला सगळा.